श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बरडे यांची प्रमुख उपस्थिती होती. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात जरी नसले तरी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीमुळे शिवसेना अभेद्य राहील, असे प्रतिपादन पुरुषोत्तम बरडे यांनी केले. तसेच याप्रसंगी अभिवादन मनोगतात त्यांनी बाळासाहेब ठाकरेंसमवेतच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी शिवसेनेचे शहर संघटक सुरेश जगताप, लहुजी गायकवाड, युवा सेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे, महिला आघाडीच्या स्वाती रुपनर, वैशाली सातपुते, शिवसेनेचे सोलापूर उपशहर प्रमुख दत्ता खलाटे, दीपक दळवी, विभाग प्रमुख आबा सावंत, संजय साळुंखे, महेश गवळी, युवासेनेचे सुभाष सातपुते, शाखा प्रमुख राहुल परदेशी, वैभव पाटील, मंगेश क्षीरसागर, तानाजी पाटील, राजेश पानकर, विशाल डंगेकर, बाळासाहेब बेंडकाळे, ज्ञानदेव वाघमोडे, ज्ञानदेव सुरवसे, प्रशांत गुंड, विवेक रुपनर, मलू चौगुले, सुनील इसड, सुहास लोंढे, दत्ता देशमुख, सुपाते सर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय साळुंखे यांनी केले, तर आभार सुरेश जगताप यांनी मानले.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त राजे गणपती यांनी येथे सुरेश जगताप यांच्या सहकार्याने घेतलेला स्मृतिदिनानिमित्त सगळे जमलेले कडवट आणि एकनिष्ठ शिवसैनिकांना जय महाराष्ट्र करतो. 13 वर्ष झाले बघता बघता या गोष्टीला हे खरं वाटतं, कारण 13 वर्षापूर्वी जेव्हा बाळासाहेब गेले तेव्हा त्याच्या आदल्या दिवशी मी स्वतः मातोश्रीवर होतो. 2 दिवस मातोश्रीवर असताना, उद्धव साहेबावर असताना उद्धव साहेब मला म्हटले, किती दिवस तू तू इथं तुम्ही इथं थांबणार आहे? माझ्याबरोबर महेश भैया धाराशिवकर आणि प्रताप चव्हाण होते. तुम्ही जावा आणि मला विश्वास आहे म्हटले की बाळासाहेब यातनं नीट होते. आम्ही सोलापूरला पोहोचतो तोपर्यंत मागणं वाईट बातमी आली. शिवसेनेतल्या इतिहासातला काळा दिवस की बाळासाहेब गेले आपल्यातलं. बाळासाहेब सर्वसामान्य व्यक्तिमत्व नव्हतं. बाळासाहेब एक सामान्य घरात जन्मलेले आणि 10 बाय 10च्या रूममध्ये 1966 साली त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. त्या स्थापनेला त्यांचे वडील, त्यांचे भाऊ, त्यांनी आणि अजून एक व्यक्ती, असे चार व्यक्ती होते. त्यावेळेला बाळासाहेबांनी नारळ फोडला, त्यावेळेला वडिलांना प्रबोधनकार ठाकरेंना विचारलं की आपल्या संघटनेचं नाव काय द्यायचं आहे, तेव्हा प्रबोधनकार ठाकरेंनी एक सेकंद न थांबता आपली शिवाजी महाराजचं नाव देतो आपण, त्याला शिवसेना नाव ठेवायचं म्हणले. आणि 1966 साली निर्माण झालेली ही शिवसेना, बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला वयाचे 40 त्यांचं वय होतं. 40व्या वर्षी माणूस म्हणतो की मुलीचं लग्न केव्हा होईल, मुलाला नोकरी केव्हा लागेल. त्या 40व्या वर्षी माननीय बाळासाहेबांनी 4 जणांना घेऊन शिवसेनेची स्थापना केली. त्यांच्या पाठीमागं दूध महासंघ नव्हता, साखर कारखाना नव्हता, कुठला उद्योगपती नव्हता, कुठली जात नव्हती, व्यक्तिमत्व नव्हतं. असं असताना सुद्धा बाळासाहेबांनी जे विचार निर्माण केले त्या विचाराने प्रेरित होऊन 1966 पासून गावागावावर, वाड्या वाड्यावर, वस्त्या वस्त्यावर जात पात धर्म सोडून शिवसेनेची मोठी स्थापना झाली. आणि या शिवसेनेने या महाराष्ट्राला 3-4 मुख्यमंत्री दिले, लोकसभेचा सभापती दिला, खासदार दिला, आमदार दिला, ग्रामपंचायत सदस्य जे केव्हा झाले नसते ते लोकसभेचे सभापती झाले, जे मंत्री दिले, जे बाळासाहेबांनी एवढं एवढं मोठं कार्य केलं. आज बाळासाहेबांची शिवसेना वाढते, फोफती आहे. बाळासाहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्रसुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. त्या अर्थी शिवसेना केव्हा संपणार नाही एवढं निश्चित आहे. आज माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाढ फार मोठ्या जल्लोषाने होते आहे. बरेच जण लोक म्हणतात बाळासाहेब गेले, शिवसेना संपली, पण शिवसेनाचे विचार अमर आहेत. शिवसेनेचे विचार अमर असल्यामुळे शिवसेना कदापि संपणार नाही. बाळासाहेबांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आम्हाला आमच्या जीवनात मार्गदर्शक आहेत आणि तेच विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ, ते त्यांच्या स्मृतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो.